अर्जुन साहेब, स्मारकाची मूळ संकल्पना महाराष्ट्रात पहिल्यांदा तुम्ही या ठिकाणी मांडली आणि मुंबईमध्ये पुण्यश्लोक लोकमाता राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचं भव्य स्मारक उभा राहते आणि त्याच धर्तीवरती आता पाटणमध्ये देखील एक स्मारक उभा राहते. तुमचं काम तर पूर्णत्वास आलेलं आहे, थोड्याफार निधीची कमतरता आहे, त्यामुळे तुम्ही त्यासाठी संघर्ष करताय, तो तुमचा चालूच आहे. आणि अशातच तुम्ही जी संकल्पना मांडली होती ती संकल्पना आता समाजानं स्वीकारलेली या ठिकाणी दिसून येते आणि त्याला समाज बांधवांनी देखील उदंड असा प्रतिसाद दिलेला आहे आणि त्याचाच हा भाग आहे. आज पाटणकरांनी देखील या ठिकाणी स्मारकाचा भूमिपूजन समारंभ जो आहे तो या ठिकाणी केलेला आहे. काय भावना आहेत तुमच्या?
खूप अतिशय चांगली भावना आहे. हे पाटणकर न म्हणता हे जवळजवळ अर्धेच्या पेक्षा जास्त मुंबईकर आहेत, कारण आम्ही सर्व नवी मुंबई एकत्रमध्ये राहतो आणि नवी मुंबईमध्ये जे ऐतिहासिक काम चालू आहे, आम्ही नेहमी पाटणच्या म्हणजे नवी मुंबईमध्ये राहत असल्या कारणानं ते नेहमी आमच्या संपर्कात असायचे. आणि ह्या स्मारकाचं खरं महत्त्व आहे की त्यांनी जो गेल्या वेळी एक वर्ष जो एक मोर्चा काढला होता आणि त्या मोर्चामध्ये जी एकी दाखवली होती, मला वाटतं त्या एकीचं हे फळ आहे. कारण तुम्ही कोणत्याही तालुक्यात ज्या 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 वेळेला धनगर समाज एकत्र होतो त्यावेळेला निश्चित किती काहीतरी क्रांती घडते आणि विजय होतो. त्यातलाच हा एक प्रकार आहे. या पाटण तालुक्यातल्या आणि नवी मुंबईतल्या धनगर समाजाने एकत्र येऊन जी एक एकजूट दाखवली, आपली ताकद दाखवली इथल्या आमदाराला की बाबा या पाटण तालुक्याचा आमदार हा धनगर समाज ठरवू शकतो, हे त्यांनी आज सत्यात आणलेलं आहे. आणि त्याच्या जोरावर, त्याच्या बळावर आज हे अहिल्या भवन या पाटण तालुक्यासारख्या शहरामध्ये उभा राहत आहे. आणि ह्यांचाच आदर्श, असाच आदर्श महाराष्ट्रातील संपूर्ण धनगर समाजाने घ्यावा. जोपर्यंत तुम्ही एकी करत नाही तो तोपर्यंत तुम्हाला कोणी विसरत नाही. आणि हे पाटण तालुक्यातल्या धनगर समाजाने करून दाखवलंय. आमच्या नवी मुंबईच्या वतीनं, पूर्ण महाराष्ट्राच्या आमच्या संस्थेच्या वतीनं या पाटण तालुक्याच्या धनगर समाजाच्या कार्यकर्त्यांचं, त्यांच्या पदाधिकाऱ्याचं लाख लाख आभार. जय मल्हार, जय अहिल्या.